मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू.
आज सकाळी साडेसात वाजता आज इलेक्ट्रॉनिक मीडिया टी व्ही नाईनवर मी एक सकाळी बातमी बघितली. त्या बातमीमध्ये महाराष्ट्राच्या राज्यमंत्री त्यांचं नाव एका टेम्पोवर स्पष्ट नावामध्ये असं लिहिलेलं टेम्पो आणि त्या टेम्पोमध्ये विदेशी दारू, चौसष्ट लाख रुपयाची दारू पुसद पोलीसनं त्या ठिकाणी सकाळी तो टेम्पो काल रात्री तो टेम्पो पकडला आणि तो टेम्पो पकडल्याच्या नंतर जवळपास चौसष्ट लाखाची विदेशी दारू त्याच्यामध्ये सापडली. आणि ती दारू सापडल्याच्या नंतर ती दारू काही चोरट्यानं पळून नेताना जवळपास सहा ते सात लोकाला पोलिसनं ताब्यात घेतलं. जो ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर तीन दिवसापूर्वी त्या ट्रकवर कामाला आला, अशा प्रकारचं स्टेटमेंट राज्याच्या मंत्री महोदयांनी त्यांच्या स्वतः त्यांनी स्टेटमेंट दिलं. आणि मला एवढाच प्रश्न विचारायचा किंवा सगळ्या जनतेला सांगायचं की ही जी दारू आहे, माझं स्पष्ट मत आहे की ही दारू विदेशी आहे का नाही ही सुद्धा खात्री केली पाहिजे. कारण की विदेशी दारूची किंमत एक हजार, दोन हजार, तीन हजार रुपये किंमत एका क्वार्टरची असते, म्हणजे आपण बघतो कशात पण. माझं असं मत आहे की ही दारू शंभर टक्के बोगस दारू आहे आणि ही दारू याला विदेशी दारूचं स्टिकर लावायचं आणि ती दारू जास्त भावाने विकायची, हे एक खूप मोठं रॅकेट महाराष्ट्रभरामध्ये यांच्या आश्रयानं सुरू आहे असा माझा जाहीर आरोप आहे. मागच्या काळामध्ये पुणेमध्ये खूप मोठी एक रेड झाली होती, तेव्हा बोगस दारू करणारी एक कंपनी पुणेमध्ये सुद्धा सापडली होती. त्याच धर्तीवर शंभर टक्के ही बोगस दारू आहे हे याचा तपास खरं पाहिलं तर एक्साईजच्या अधिकाऱ्यांनी केला पाहिजे, नंबर एक. आणि आज सकाळी खरं पाहिलं तर मी मंत्री महोदयांचं आज कशी बोबडी ओढ लागली आपण सगळ्यांनी बघितलं असं पत्रकार.
एखादा माणूस चोरी करत नाही तर बिनधास्तपणे सांगू शकतो, पण मी मंत्री महोदयाचं बोलताना मी बघितलं आज सकाळी त्यांची कशी बोबडी ओढ लागली, काय बोलू लागले. एकदा म्हणतात की ड्रायव्हर इलिगल आहे, एकदा म्हणतात ते लिगल दारू आहे. लिगल दारू आहे तर जिथून दारू निघली तर ती डायरेक्ट ती नागपूरला जायला पाहिजे ना. त्याचा पी टीपी असते, त्याचा त्या टीपीप्रमाणे त्याला रूट ठरलेला असते, त्या रूटप्रमाणे ती दारू तिथे गेली पाहिजे. ती दारूचा ट्रक तिथं न जाता पुसदला कसा आला आणि नेमका पुसदला पाठवणारा कोण व्यक्ती आहे? ड्रायव्हरची एवढी हिंमत होत नाही ना. ड्रायव्हरची हिंमत होती का? आता मी माझ्या घरी एखादा ड्रायव्हर ठेवला, ड्रायव्हरला मी सांगितलं चल तू मुंबईला जाय, तू जाईल का दुसरीकडे कुठं? त्या ड्रायव्हरची अजिबात हिंमत होऊ शकत नाही. म्हणून माझं स्पष्ट मत आहे की पोलीस खातं, एक्साईज डिपार्टमेंट या सगळ्यांची व्यवस्थितपणे ह्या प्रकरणाची तपासणी केली पाहिजे आणि ह्या तपासणीमध्ये जे खरे दोषी आहेत, त्याच्यामागं खूप मोठं एक षडयंत्र आहे, जे कोणी मोठे दोषी लोक आहेत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि मला कालचं एक उदाहरण सांगायचं की काल परवासुद्धा मी एक एस पी साहेबांकडे एक तक्रार केली, आयजींकडे तक्रार केली, राज्याचे मुख्यमंत्री महोदय त्यांच्याकडे तक्रार केली की जिंतूर हे गुटख्याचं खूप मोठं एक माहेरघर आहे. संपूर्ण तेलंगणा, एम पी आणि आपलं आंध्र प्रदेश इथून सगळं गुटखा जिंतूरला येतो आणि जिंतूरून त्या सगळ्या गुटख्याची तस्करी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये होते. मध्यंतरी मी त्या गुटख्यावाल्याची लेखी तक्रार राज्याच्या मुख्यमंत्री महोदयाकडे केली. सोळा केसेस त्यांच्यावरती दाखल झाल्यात. त्या गुटख्यावाल्याचं नावसुद्धा मी ओपन अनेक माझ्या तक्रारीमध्ये दिलं, संदीप अप्पा लकडे, जे भाजपचा अतिशय जवळचा कार्यकर्ता आहे. म्हणजे गुटखासुद्धा जिंतूरवरून संपूर्ण राज्यामध्ये विकल्या जातो. म्हणजे गुटख्याचं हे प्रकरण मी आता तक्रार केली होती दोन महिन्यापूर्वी, आज हे दारूचं एक्सपोज झालं. रेतीची तस्करीसुद्धा जिंतूर तालुक्यामध्ये एवढे प्रचंड चालू. सेंट्रल गव्हर्नमेंटचं जी आर आहे की एक नोव्हेंबरपर्यंत कुठल्या प्रकारची रेती विकू नये किंवा ती काढू नये, पण राजरोसपणे जिंतूर सेलूमध्ये रेती सुरू आहे आणि हे सगळे राजकीय लोकांचे भाजपचेच कार्यकर्ते या ठिकाणी रेती विकत आहेत. दुसरा एक मुद्दा मला सांगायचा, काल आमच्या तीन चार दिवसापूर्वी जिंतूरला एक प्रकरण पुन्हा एक घडलं की एक जिंतूरच्या तहसील खात्यामध्ये पुरवठा विभागामध्ये राशन कार्डचा एक विषय होता. दोन अधिकाऱ्याला मारहाण झाली त्याच्यामध्ये कर्मचाऱ्याला, तर ते मंत्री महोदयाचे सख्खे चुलत भाऊ होते.
कदम नावाची, त्यांनी या दोन कर्मचाऱ्याला मारहाण केली. म्हणजे मला हे सगळं सारांश सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की माझ्यावरती काल मंत्री महोदयांनी आरोप केला, मला टी व्ही नाईनवर मी काल बातमी बघितली की सत्तेसाठी विजय भांबळेंनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मला त्यांना एवढं सांगायचं की दोन हजार चौदामध्ये ते भाजपमध्ये कशामुळे गेले? सत्तेसाठीच गेले. विजय भांबळेंनी पक्ष सोडला नाही, राष्ट्रवादीमध्ये होतो, आजही राष्ट्रवादीमध्ये. मी कुठला पक्ष बदलला नाही आणि सत्तेसाठी मी कुठलाही पक्षांतर केलेलं नाही, हे मला त्यांना मुद्दाम सांगायचं. मी राष्ट्रवादीमध्ये होतो आणि आजही राष्ट्रवादीमध्ये, मी काही कोणता पक्ष बदललेला नाही. उलट त्यांनी दोन हजार चौदामध्ये भाजपमध्ये गेले, त्याच्या अगोदर काँग्रेसमध्ये होते, नंतर अगोदर राष्ट्रवादीमध्ये होते. पण मी दोन हजार चारपासून तर आज पंचवीसपर्यंत मी राष्ट्रवादीमध्येच आहे. मी कुठल्याही प्रकारचा पक्ष सोडलेला नाही. आणि म्हणून आज मला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला जाणीवपूर्वक सांगायचं की हे खूप मोठं रॅकेट या मंत्री महोदयाच्या आशयानं ह्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. ही दारू शंभर टक्के बोगस आहे आणि ही दारू खरं बोललं तर एक्साईज आणि पोलीसनं तपासली पाहिजे आणि याच्या मागं ज्यांचा वरिष्ठ नेत्यांचा जो हात आहे यांचा, याच्यामध्ये हे सगळं एक्सपोज झालं पाहिजे आणि ही सगळा तपास खरं पाहिलं तर सी आय डीकडे किंवा याची एस आय टी नेमली पाहिजे, ही अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करतो. खरं पाहिलं तर मला एक सांगायचं, अनेक मंत्री महोदयाचे राजीनामे काही ना काही कारणामुळे झाले आहेत मागच्या दहा पंधरा वर्षाभरामध्ये. एक नैतिकता म्हणून आपल्यासारख्या सुद्धा माणसाला वाटतं एवढं मोठं इन्सिडेंट घडला, नैतिकता म्हणून मंत्री महोदयांनी जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, Walur. Narayani matching centre, Mondha, Selu.